माय लॉर्ड, मुलीचा वडिलांच्या मालमत्तेवर पूर्ण हक्क आहे. वडील आणि मुलांनी संगनमत करून तिचा वाटा नाकारला आहे, जे पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता की आईच्या नावाने एक मिळकत होती आणि आईने त्यांच्या हयातीमध्ये कोणत्याही प्रकारचा तब्दिलीचा दस्त जो आहे म्हणजे ट्रान्सफरचा, जसं की मृत्यूपत्र असेल, खरेदी नाही, बक्षीसपत्र नाही, कोणता दस्त केला नाही. मयत होताना ती मिळकत आईच्याच नावानं होती आणि आई मयत झाल्यानंतर त्या आईला दोन मुलं आणि एक मुलगी होती, पती पण होते.
हं.
अर्थातच मुलगी लग्न झालेली होती आणि ती सासरी नांदत होती तिच्या.
हं.
त्यामुळे वडिलांनी काय केलं की स्वतःच्या दोन मुलांची नावं जी आहेत ती त्या मिळकतीला लावली आणि त्यासोबत स्वतःचंही नाव लावलं वारस म्हणून.
बरोबर.
आता काही दिवस गेले आणि काही कालावधीनंतर वडील पण मयत झाले.
हं.
मग वडील मयत झाल्यानंतर पुन्हा जे दोन भाऊ होते त्यांनी स्वतःचीच नावं त्यांना वारस म्हणून लावली.
हं.
याच्यामध्ये सुद्धा दुसऱ्यांदा वारस लावताना सुद्धा पहिल्यांदा आईचे आणि पुन्हा वडिलांचे असे दोघांचेही वारस लावत असताना मुलीला कोणताच हिस्सा दिला नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मुलीला जो आहे तो वारसा हक्क येतो का? केवळ उतार्यावर वारस म्हणून नोंद केलेली नाही म्हणून मुलीचे सगळेच हक्क जातात का? या दोन प्रश्नांच्या उत्तराबद्दल उत्तराच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट विशाल गावडे साहेब की जे आपल्याला याबद्दल माहिती देतील.
नमस्कार.
नमस्कार गावडे साहेब.
नमस्कार सर. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिल्यांदा चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया.
फायद्याचं बोलूया.
आता आईच्या नावाने जमीन आहे, आ, म्हणजे आ- नावावर होती आणि ती आई मयत झाली आहे. मयत झाल्यानंतर वडिलांनी वडिलांचं आणि दोन मुलांची नावं लावली असा प्रश्न आहे आणि त्या बहिणीला हिस्सा मिळेल का? की बाबा ती हा हा, तिचं नावच लावलं नाही.
तिला दिलाच नाही, नावच लावलं नाही तिला.
तर अ, सग असा विषय आहे की एखादी महिला आणि महिलेच्या नावावर प्रॉपर्टी आहे, तर ती महिला ती प्रॉपर्टी ती जी हयात असताना त्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावू शकते. परंतु त्या एखाद्या महिलेच्या नावावर जमीन आहे आणि ती महिला ती प्रॉपर्टी नावावर असताना जर मयत झाली तर त्या महिलेला असणाऱ्या सर्व वारसांना त्यामध्ये हिस्सा मिळतो.
म्हणजे बहीण सुद्धा त्याच्या मुलगी सुद्धा आली, म्हणजे बहीण म्हणजे त्या महिलेची मुलगी,
हा, म्हणजे बहीण असो, मुलगा, मुलगी, काय हम्म. मुलगी म्हणजे या ज्या मुलांची नावं लावली त्यांची बहीण.
बहीण.
हा, तर या सर्वांना हिस्सा मिळतो. त्यामुळे यांनी जो आपल्याला जो प्रश्न विचारण्यात आलेला आहे की बारा वर्ष झाली किंवा हे झालं किंवा ती प्रॉपर्टी त्यांनी उद्या प- त्या मुलांनी अथवा त्या वडिलांनी विकली जरी तरी देखील ती मुलगी त्यांच्या विरोधात वाट माननीय दिवाणी न्यायालयामध्ये वा वाटप होऊन मिळण्याचा दावा अनुदाखल करू शकते.
दावा दाखल करू शकतो,
दावा दाखल केल्यानंतर तिला तिचा हिस्सा कायद्याने मिळू शकतो.
मिळू शकतो. नाही, बऱ्याच जणांच्या मनामध्ये गावडे साहेब आणखी एक प्रश्न असतो की जेव्हा आपल्याला हिस्सा मागायचा असतो बरेच जण काही कायद्याची प्राथमिक माहिती घेतात आणि एखादी मिळकत वडिलार्जित असते, मग कुटुंब प्रमुख मयत होतात, वारसांची नावं लावत असताना मुलींना असेल, एखाद्या भावाला असेल, ते वारस म्हणून नोंदच केली जात नाही.
हम्म. हम्म.
आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की आमचं नावच उतार्यावर लावलं गेलेलं नाही, त्याच्यामुळं आमचं जर उतार्यावर नाव नसेल तर आम्हाला हिस्सा मागता येईल का? तुम्हाला मला हा प्रश्न विचारायचा आहे की वाटप मागण्यासाठी उतार्यावर नाव असावंच असं काही कंपल्शन आहे?
असं काही गरज नाही आहे. फक्त ते तुम्ही त्याच्या हा तुम्ही त्या प्रॉपर्टीचे वारस अथवा तुम्ही त्यात तुमचा राईट काय आहे, हा तो राईट असणं महत्वाचा आहे.
त्यांचा हिस्सा असावा, राईट काय आहे तुम्हाला तुमचा,
तो राईट असला तर तुम्हाला तो उतार्यावर नाव असणं नसं तुम्हाला तो दावा.
म्हणजे उतार्यावर नाव असो किंवा नसो याच्याशी त्याचं नसतं, तुम्हाला तो हक्क आहे का आणि तुम्हाला तो हक्क कोणत्या कशा प्रकारे मिळालेला आहे म्हणजे
आणि कायदेशीर तुम्ही जर हक्क सोडला नसेल तर शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये पॉझिटिव्ह.
नसेल. करेक्ट. ही खूप महत्वाची गोष्ट आपण बोललात की आपण हक्क सोडलेला नसला पाहिजे. एकदा जर आपल्याला हक्क प्राप्त झाले, ते हक्क जोपर्यंत आपण सोडून देत नाही, कुठल्या तर रजिस्टर असताना किंवा कुठल्या तर न्यायालयामधल्या एखाद्या प्रकरणामध्ये स्वतःहून स्वखुशीने सोडून देत नाही,
हा आता म्हणजे रजिस्टर असताना आता किंवा पुरा जुन्या काळामध्ये असं पण होत होतं की हक्क सोडपत्र तलाट्याजवळ दिलं आणि त्याने हक्क सोडला म्हणून नावं कमी झाली.
त्याच्यावर पुन्हा वाद झालेले आहेत की ते फसवून घेतलं, मी सहीच केली नाही, ते जुने रेकॉर्ड मिळत नाही.
हा
हक्क सोडपत्र करताना न्यायालयामध्ये आपण वाटपाच्या दाव्यामध्ये हक्क सोडू शकतो, रजिस्टर करू शकतो किंवा जमीन असेल तर पंच्याऐंशी कलमाखाली माननीय तहसीलदार साहेब यांच्या समोरच्या पण वाटपामध्ये करू शकतो.
रजिस्टर हक्क सोडचा दस्त करू.
परंतु एकदा हक्क प्राप्त झाले, आपल्या संपूर्ण चर्चेचा हा महत्वाचा हे आहे की एकदा जर हक्क प्राप्त झाले तर उतार्यावरून नाव वगळलं म्हणून हक्क जात नाही
बरोबर आहे. म्हणजे जोपर्यंत तो स्वतः व्यक्ती हक्क सोडू सोडत नाही अथवा कुठलाही देत नाही तोपर्यंत त्यांचा हक्क जात नाही.
किंवा कोणाला तब्दील करून देत नाही.
मग वारस लावो अथवा न लावो, जर तुम्ही त्याचे वारसदार असाल तर तुम्हाला तो हक्क मिळणार
वारसा हक्काने तुमचा जेवढा हिस्सा आहे तेवढा वाटप वाटप करू शकतो,
आणि तो नाही मिळाला तर त्यासाठी आपण दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करू शकतो आणि त्या दाव्यामध्ये आपल्याला तुमचा तुमचा जो हक्क आहे तो मिळून जाईल.
मिळून जातो. तर खूप छान साध्या सोप्या भाषेमध्ये आपण माहिती दिली. कारण गावडे साहेब काय होतं, छोटे छोटे प्रश्न असतात, त्याच्यासाठी कोर्ट कचेरी करायला नको वाटते. आता उदाहरणार्थ यक्स या व्यक्तीने बळकावलेली आहे जमीन आणि त्याला असं वाटत असतं की मी तर नाव उडवून टाकलं उतार्यावरचं, आता मागून मागून कुठं मागणार, आणि मी उतार्यावर नावच येऊ दिलं नाही म्हणजे ज्यांचा हक्क आहे किंवा जे वारस आहेत त्यांना ती जमीनच मिळणार नाही.
हम्म. हा हा
हा गैरसमज असणाऱ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे. जर का तुम्ही कोणाचे नावं उडवलेली असतील अशीच बेकायदेशीररित्या आणि किंवा एखाद्याचा हिस्सा आहे आणि त्याला दिलेला नसेल तर त्याचा हिस्सा कुठेही जात नाही, ते जेव्हा मागतील तेव्हा त्यांना तो द्यावा लागतो, त्यांना तो मिळतो.
परत परत त्याच विषयावरती येतंय की आपण एखादी प्रॉपर्टी जर परचेस करताय तर त्यासाठी तुम्ही त्याचे लिगल डॉक्युमेंट्स पाहणं, सर्च रिपोर्ट घेणं, पेपर पब्लिकेशन करणं, या या सर्व गोष्टीची माहिती घेऊन जर आपण एखादा दस्त केला तर हा, तर तुम्ही वाया तुमचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही मित्रांनो.
त्याच्यामध्ये कोणाकोणाचे हिस्से आहेत, मिळकत वडिलार्जित आहे का स्वकष्टार्जित आहे, त्याच्यात राईट्स कुणा कुणाचे आहेत हे महत्वाचं बघणं गरजेचं आहे. खावडे साहेब, जाता जाता आणखी एक गोष्ट सांगतो की अशी सुद्धा दस्त आपल्या बरेचसे पाहण्यामध्ये येतात की कुटुंब असतं एक आणि त्या कुटुंब प्रमुखाचं नाव असतं, उदाहरणार्थ वडिलाचं त्या मिळकतीच्या उतार्यावर.
बरोबर.
आता त्याच्यामध्ये काय होतं की मिळकत विक्रीची जर कारणं आपण पाहिली दस्तामध्ये तर त्याच्यामध्ये असं सुद्धा लिहितात कधी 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 कॉपी पेस्ट पण मॅटर असतं की मला घर खर्चासाठी, लोकांचं देणं देण्यासाठी आणि माझ्या इतर मिळकतीची सुधारणा करण्यासाठी ही जमीन मी विकत आहे.
हम्म. हम्म.
मिळकतीचे वाद जेव्हा होतात तेव्हा असं लक्षात येतं की त्या व्यक्तीला ज्यानं ती मिळकत विक्री केली आहे त्याला जेवढी मिळकत विक्री केली तेवढीच एकमेव मिळकत होती आणि त्या दस्तात असं लिहिलेलं असतं की दुसऱ्या मिळकतीची सुधारणा करण्यासाठी.
हम्म. बरोबर.
याचा अर्थ काय होतो की तो दस्त जो आहे तो संशयास्पद होतो.
बरोबर.
म्हणजे एवढे मोठे पैसे द्यायचे आणि दस्त संशयात, थोडंसं जरा काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी करा. आपल्याला जर माहिती काही नसेल तर योग्य त्या वकिलांचा सल्ला घ्या, आपले कोणी या क्षेत्रातील माहितीगार असतील त्यांचा सल्ला घ्या, मग व्यवहार करा. लाखोंच्या प्रॉपर्टी आहेत, कोर्ट कचेरीमध्ये वेळ जातो, पैसा जातो आणि ज्यांचे हक्क आहेत त्यांचे हक्क डावलून अशा प्रकारे नावं लावून किंवा एखाद्याचं हक्क नसताना नाव लावून उतार्यावर किंवा एखाद्याचे हक्क असताना त्याचं नाव वगळून काही फरक फरक पडत नाही.
हम्म.
कायद्याने ज्याला जे हक्क आहेत तो ते हक्क तो मागू शकतो.
हा.
ज्याचं नाव चुकीच्या पद्धतीने लावलेलं आहे त्याला काही व्हॅल्यू कायद्याने राहत नाही, ज्याचा वा ज्यावेळी हा वाद होतो.
बरोबर.
तर माहिती
तर मित्रांनो, तुम्ही आमच्या या जे आम्ही प्रयत्न करतोय आपल्याला माहिती देण्याचा, कायदेविषयक माहिती देण्याचा जो प्रयत्न करतोय, हा प्रयत्न आपल्याला जर आवडत असेल तर तुम्ही अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच रोजच्या व्हिडिओमध्ये जे सर सांगतात की हाईप या बटनाला तुम्ही क्लिक करा, जास्त पोचतो आणि त्यासाठी आपल्याला कुठलेही पैसे द्यावे लागत नाहीत.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो ते हाईप क्लिक
तर मित्रांनो, त्यासोबतच आमचं कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेज आहे, याला फॉलो जरूर करा, तेथे देखील पाहत जा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणे
शेअर सुद्धा करा. आपण लाईक केलं तर आपला जो निरोप आहे तो आमच्यापर्यंत पोहोचतो की आपल्याला व्हिडिओ आवडलेला आहे.
व्हिडिओ आवडलेला आहे.
त्यामुळे लाईक करायला कंजूशी करू नका अशी विनंती सुद्धा या निमित्तानं आपल्याला करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
अर्ज मंजूर करण्यात आला आहे. प्रतिवादीला निर्देश देण्यात येत आहेत की त्यांनी याचिकाकर्त्याला समान वाट्याचा ताबा द्यावा.